हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tharala tar mag या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 25 जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय, कारण आज या मालिकेमध्ये सुरू झाली आहे ashram murder केसची फायनल हिअरिंग, शेवटची सुनावणी. आणि या शेवटच्या सुनावणीमध्येच आपल्याला कळेल की साक्षीला शिक्षा होते की नाही, की दामिनी देशमुख सगळं अर्जुन उलटवते आणि मधुभाऊंना शिक्षा होणार. मग आजच्या एपिसोडमध्ये नेमकं घडलंय काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मैत्रिणींनो, एपिसोडच्या सुरुवातीलाच इन्स्पेक्टर राणे एका गुंडाला पकडून आणतात आणि अर्जुनला सांगतात, अर्जुन सर, हा तोच गुंडा आहे जो बँकेत गेला होता, ज्याने पैसे काढून विलासला दिले होते. अर्जुनला आठवतं की आपण जेव्हा बँकेत गेलो होतो तेव्हा मॅनेजरने आपल्याला हेच सांगितलेलं. अर्जुन म्हणतो, तुम्ही आता याला तुरुंगात टाका आणि कोणालाही नाही कळलं पाहिजे की हा आपल्या ताब्यात आहे. उद्या डायरेक्ट त्याला आपण कोर्टात हजर करूया. इन्स्पेक्टर राणे हो म्हणतात आणि या गुंडाला घेऊन जातात. तेवढ्यात चैतन्य तेथे येतो आणि म्हणतो, अर्जुन, तुला जे हवंय ते आपल्याला भेटलंय. सरंजामेने आपल्यापासून खूप गोष्टी लपवलेल्या आहेत. अर्जुन विचारतो काय, तर चैतन्य त्याला एक एन्व्हलप देतो. अर्जुन हा एन्व्हलप वाचतो आणि त्याला जबर धक्काच बसतो. तर दुसरीकडे महिपत दामिनीकडे आलेला असतो आणि म्हणतो, दामिनी मॅडम, काल तुम्ही मला सांगितलं की एका झटक्यात आपण ही केस जिंकूही शकतो आणि एका झटक्यात हरूही शकतो. तेव्हापासून रात्रभर माझ्या डोळ्याला डोळा लागलेला नाहीये. तर दामिनी म्हणते, काल रात्रभर मी सुद्धा झोपले नाहीये. मी हाच विचार करते की अर्जुन शेवटचं ट्रम्प कार्ड काय खेळणार, सुनावणीच्या शेवटच्या दिवशी तो कोणता पुरावा सादर करणार, हाच विचार माझ्या डोक्यात सुरू होता. तुम्ही आणि तुमच्या मुलीने स्वतःच्या अकलेचे जे झरे वाहिलेत ना, त्याच्यामुळे जास्त प्रॉब्लेम झालाय. मी सांगितलं होतं की कोर्टात मान्य करा की साक्षी ही त्या दिवशी आश्रमात हजर होती, पण तुम्ही माझं ऐकलं नाही, खोटं बोलला आणि अर्जुनने ते सिद्ध केलं, त्यामुळे साक्षी खोटी ठरलीये. पण आपल्याला काहीतरी शेवटचा तुरुपचा इक्का मारावाच लागेल, आपल्याला कोणाला तरी बळीचा बकरा बनवावाच लागेल. महिपत विचारतो, नेमकं काय करायचंय? तर दामिनी सांगते, जर अर्जुनने पुरावा सादर केला आणि हे सिद्ध झालं की साक्षीनेच खून केलाय, तर आपण त्या प्रियाला बळीचा बकरा बनवायचा आणि कोर्टात हे सांगायचं की त्या दिवशी प्रियानेच विलासचा खून केला, यामध्ये साक्षीचा काहीच हात नाहीये. हे ऐकून महिपत चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, करा करा, त्या प्रियाला बळीचा बकरा बनवा, तशी सुद्धा तिला काहीच काम नाहीये, या भुईवर ती काहीच काम करत नाही, भुईला भारच झालाय. त्यामुळे दामिनीही चांगलीच खुश होते आणि महिपत सुद्धा खुश होतो. तर इकडे अर्जुन हा आपल्या संपूर्ण कुटुंबाला म्हणतो की माझी एक रिक्वेस्ट आहे, उद्या ashram murder केसची शेवटची सुनावणी आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मला कोर्टात असायला हवंय. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं.
तेव्हा बाबा म्हणतात, पण आजपर्यंत आम्ही कधीच तुझ्या सुनावणीला आलो नाही, मग यावेळेस काय यायचं? तर अर्जुन म्हणतो, ही केस माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. गेली 2 वर्ष मी मेहनत करतोय आणि तुम्ही सगळ्यांनी तेथे असायला हवं अशी माझी इच्छा आहे. तर पूर्णा आजी म्हणते, मी एवढा वेळ कोर्टात बसू शकेल असं मला वाटत नाही. अर्जुन तिला समजावून सांगतो, तू कम्फर्टेबल असशील याची संपूर्ण जबाबदारी माझी आणि चैतन्य तेथे असेल तो तुझी काळजी घेईल. प्रियाला प्रश्न पडतो की अर्जुन सगळ्यांना तेथे का बोलवतोय? अर्जुन सांगतो, मी सुमन काकी आणि प्रतिमा आत्याला सुद्धा तेथे बोलवलंय, त्यामुळे प्रतिमा आत्या तेथे येणार म्हणून प्रिया चांगलीच घाबरते. तर बाबा म्हणतात, जर अर्जुनची अशी इच्छा आहे की आपण सगळ्यांनी तेथे जावं तर आपण सगळे तेथे जाऊया. तर पूर्णा आजी म्हणते, आता माझ्या लाडक्या नातवाने सांगितलंय तर मी त्याला नकार कसा देणार? अर्जुनला खूप आनंद होतो आणि तो आजीला मिठी मारतो. तर प्रियाची मात्र चांगलीच फाटते. आता आपलं काही खरं नाही, नेमकं अर्जुन उद्या काय करणार, त्याने सगळ्यांना का बोलवलंय हाच प्रश्न तिला पडतो. शेवटच्या सुनावणीचा दिवस उजाडतो. कोर्टाबाहेर सगळे पत्रकार आलेले असतात आणि ते म्हणतात की अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली ashram murder केसची आज शेवटची सुनावणी आहे आणि आपल्याला कोर्टाकडून परमिशन मिळाली आहे. या कोर्टची जी शेवटची सुनावणी असेल ती लाईव्ह टीव्हीवर दाखवली जाणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळे टीव्हीवर ही सुनावणी पाहू शकाल. तेव्हा सगळे पत्रकार मंडळी चांगलेच खुश असतात. तर अर्जुन आणि रविराज आपापल्या कुटुंबाला घेऊन कोर्टामध्ये येतात. सगळे एकमेकांना पाहून खूप खुश होतात. तेव्हा रविराज हा अर्जुनला म्हणतो, अर्जुन, माझी कितीही इच्छा असली तरी तू ही केस जिंकावी आणि त्याच्या शुभेच्छा मी तुला नाही देऊ शकत. तर अर्जुन म्हणतो, काही गरज नाहीये सिनियर, आजपर्यंत तू मला जे काही शिकवलंय तेच खूप आहे, त्याच गोष्टी वापरून मी ही केस जिंकणार आहे. तेथे प्रतिमा आलेली असते. तिला पाहून पूर्णाजीला सुद्धा खूप आनंद होतो. सगळे चांगलेच खुश असतात, पण प्रिया मात्र टेन्शनमध्ये असते. आज काय होईल याचीच तिला भीती वाटत असते. तेवढ्याच प्रतिमाला कोणाचा तरी कॉल येतो आणि ती कॉलवर बोलण्यासाठी बाजूला जाते आणि त्याच वेळेस तिला महिपत आणि साक्षी समोरून चालून येताना दिसतात. महिपतला पाहून ती चांगलीच घाबरते आणि तिचा संपूर्ण भूतकाळ तिच्या डोळ्यासमोरून जातो. याच माणसाने आपल्यावर वार केला होता, आपल्या दरीत ढकलून दिलं होतं, हे सगळं तिला आठवतं. महिपत हा सुद्धा प्रतिमाकडे रागारागाने पाहतो. नागराज हे सगळं पाहत असतो. महिपत हा तिच्या बाजूने निघून जातो तर ती जोरात ओरडते. प्रतिमा अशी ओरडली हे पाहून सगळेच घाबरतात. अश्विन तिला शांत करतो, मोठे मोठे श्वास घ्यायला सांगतो. प्रतिमाला मात्र खूप त्रास होत असतो. सगळ्यांना प्रश्न पडतो की प्रतिमाला नेमकं काय झालंय. नागराज सांगतो, आजकाल वरचेवर वहिनीला असं होतंय, कधी पण त्या अशा जोरात ओरडतात, पण नेमकं काय होतं हे त्यांना नीट सांगताही येत नाही आणि कळतही नाही. तेव्हा प्रतिमाला घरी जायला हवं असा सगळ्यांचा विचार होतो. रविराज म्हणतो, मीही गेलो असतो, परंतु येथे मला तन्वीसाठी थांबणं खूप महत्त्वाचं आहे.
तर सायली यासाठी तयार होते आणि म्हणते, मी प्रतिमा आत्याबरोबर जाते. हे ऐकून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. तर बाबा म्हणतात, वेडी झालीस की काय, मागील 2 वर्ष तू या केससाठी खस्ता खातेस, आता तू जाऊ नको. एक एक करून सगळे नकार देतात. तर अश्विन म्हणतो, कुणीही जायची गरज नाहीये, आता प्रतिमा आत्याला सगळ्यात जास्त माझी गरज आहे, मी तिच्याबरोबर घरी जातो, तुम्ही सगळे आतमध्ये जा. तेव्हा रविराज अश्विनला म्हणतो, तू तिची काळजी घे आणि काही सिरियस असेल तर मला सांग. अश्विन हो म्हणतो आणि प्रतिमाला घेऊन घरी जातो. सगळेजण हे कोर्टामध्ये जातात. कोर्टामध्ये आधीच दामिनी येऊन बसलेली असते. तेवढ्यात जज साहेब येतात. जज साहेब आल्यानंतर कोर्टाच्या कारवाईला सुरुवात होते आणि ते सांगतात की आज कोर्टाची कारवाई टीव्हीवर लाईव्ह दाखवली जाणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी कोर्टाचा आदर राखावा, कुणीही काही चुकीचं वर्तन करू नये. महिपतलाही वॉर्निंग असते. त्यानंतर दामिनी उभी राहते आणि दामिनी म्हणते की जज साहेब, मागील 2 वर्षांपासून ही केस सुरू आहे, पण ही case open and shut case आहे. या केसमध्ये आधीच सिद्ध झालंय की मधुकर पाटलांनीच विलासचा खून केलाय, परंतु मधुकर पाटलांचा लाडका जावई म्हणजेच अर्जुन सुभेदार मोठा वकील असल्याने त्यांनी आपल्या जावायला सांगितलं आणि अर्जुनने लगेचच एक चांगली बिझनेस वुमन साक्षी शिखरेवर खोटे आरोप लावले आणि मागील 2 वर्ष तिला दोषी सिद्ध करण्यातच ते आपला वेळ घालवताय आणि कोर्टाचा वेळ वाया घालवताय. परंतु मधुकर पाटलासारख्या खुन्याला समाजात मोकळं सोडणं हे खूप धोकादायक आहे. त्यामुळे मी विनंती करते की मधुकर पाटीलला जन्मठेपेची शिक्षा व्हावी, असं म्हणून दामिनी खाली बसते. दामिनी बसल्यानंतर अर्जुन उभा राहतो आणि म्हणतो, काय खरं आणि काय खोटं ते आज कोर्टात सिद्ध होईल, परंतु मी अनेकदा कोर्टात सिद्ध केलंय की साक्षी शिखरे किती मोठी खोटारडी आहे. पहिल्या दिवसापासून ते आजपर्यंत ती नेहमी खोटं बोलत आली आहे आणि मी हे अनेकदा कोर्टात सिद्ध केलंय. मला आज पुन्हा एकदा साक्षी शिखरेला येथे बोलवायचंय आणि त्यांची उलट तपासणी करायची आहे. त्यानंतर जज साहेब त्याची परवानगी देतात. साक्षी ही पुढे येते तेव्हा अर्जुन म्हणतो, जज साहेब, आज सुद्धा मला कोर्टाचा पहिला दिवस आठवतोय, सुनावणीचा पहिला दिवस, जेव्हा साक्षीमध्ये खूप कॉन्फिडन्स होता आणि ती म्हणाली होती की त्या दिवशी मी आश्रमात नव्हतेच, पण मी हे सिद्ध करून दाखवलंय की साक्षी त्या दिवशी आश्रमातच होती आणि तिच्या खोट्या बोलण्याची लिस्ट खूप मोठी आहे. आजपर्यंत प्रत्येक सुनावणीत मी तिचं खोटं सिद्ध केलंय आणि ती खरं का बोलत नाही हे सुद्धा सिद्ध केलंय. जेलमध्ये जाऊन आल्यापासून तिचा कॉन्फिडन्स शून्य झालाय. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्जुन हा कोर्टात सिद्ध करणार की त्या दिवशी साक्षी आश्रमातच होती आणि तिच्या फोनचं लोकेशन हे आश्रमातच दाखवतंय. तेव्हा साक्षी म्हणणार की मी त्या दिवशी आश्रमात नव्हते, मी तर रिसॉर्टमध्ये होते, तुम्ही खोटं बोलताय. तेव्हा अर्जुन म्हणेल, हे रेकॉर्ड काही माझे नाहीत, टेलिकॉम कंपनीचे आहेत आणि हे सिद्ध झालंय की त्या दिवशी तू आश्रमात होती आणि तूच खून केला आहे. त्यामुळे साक्षी ही चांगलीच घाबरणार, प्रियासुद्धा घाबरेल. मग शेवटच्या सुनावणीमध्ये अजून काय होणार, नेहले पे देहला कोण टाकणार, खरंच प्रियाला अडकून प्रियालाच फाशी होणार का?
हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, ठरलं तर मग या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.